नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपल्यासाठी एक खुश खबर आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका, जिला आपण बीएमसी म्हणतोय, या ठिकाणची एक मोठी जाहिरात आलेली आहे. एका चांगल्या पदाची जाहिरात आलेली आहे. काय आहे आपण बघूया. चौदा आठ दोन हजार चोवीस ची ही जाहिरात आहे. विविध खात्याचे जे आस्थापना आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेतल्या, त्यामधलं गट क चं हे पद आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर जे पे मॅट्रिक्स आहे एम पंधरा, म्हणजे एक जवळपास पन्नास हजारापेक्षा जास्त पगार या ठिकाणी असणार आहे. त्यामधलं कार्यकारी सहाय्यक, ज्याला आधी लिपिक असं नाव होतं, त्याचं आता नवीन नाव त्या पदाचं बदललेलं आहे, कार्यकारी सहाय्यक नाव दिलं आहे. ती अठराशे सेहेचाळीस रिक्त पदं या ठिकाणी सरळ सेवेने भरले जाणार आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. काय आहे जाहिरात, किती जागा आहे, कुठे कशा पद्धतीच्या जागा आहेत ते आपण बघूया. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला याच्या आणखी डिटेल्स बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे portal dot M C G M dot G O V ही नावाची साईट आहे, त्या ठिकाणी हे सगळं दिसणार आहे. इथे तुम्हाला दिलेलं आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देतो. ही जाहिरात वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस या कालावधीसाठी संकेतस्थळावर उपलब्ध राहील. तुमच्या त्या ठिकाणी विहित अर्हता तुमच्याकडे असेल, अटींची तुम्ही पूर्तता करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करायचा आहे त्या कालावधीमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जेव्हा अर्ज भरणार आहे तो भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ तुम्हाला ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर हा भ्रमणध्वनी क्रमांक आहे, सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये तुम्ही इथे कॉल करू शकता. आता बघा, कार्यकारी सहाय्यक पदाची ही भरती आहे, अठराशे सेहेचाळीस पद आहे, गट क चं हे पद आहे. कोणत्या समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण कसं आहे ते या ठिकाणी आपण बघूया. सगळ्यात महत्वाचं, अनुसूचित जातीची एकशे बेचाळीस पदं, अनुसूचित जमाती एकशे पन्नास पदं, विजा अ एकोणपन्नास पदं, भज ब चोपन्न पदं, भज क एकोणचाळीस पदं, भज ड अडतीस पदं, विमा प्र सेहेचाळीस पदं, इतर मागास वर्ग जे आहे चारशे बावन्न पदं या ठिकाणी आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी एकशे पंच्याऐंशी पदं आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी एकशे पंच्याऐंशी पदं आहेत आणि जे अराखीव आहेत, खुल्या प्रवर्गातले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पाचशे सहा पदं आहेत. सुवर्ण संधी या ठिकाणी आहे असं आपण म्हणूया. ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगला आहे किंवा ज्यांना पुढच्या कालावधीमध्ये चांगला अभ्यास करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी. आता समांतर आरक्षण म्हणाल तर सर्वसाधारणला सहाशे सहा पदं, चार पदं, महिलांना तीस टक्के आरक्षण आहे, पाचशे छप्पन्न पदं, माजी सैनिकांना पंधरा टक्के म्हणजे दोनशे अठ्याहत्तर पदं आहेत माजी सैनिकांसाठी. आणि माजी सैनिकांना पुन्हा एकदा एक सुवर्ण संधी आहे, ज्यांनी चांगला अभ्यास केलाय का ते सिलेक्ट झाले म्हणून समजा. प्रकल्पग्रस्तांना ब्याण्णव पदं, भूकंपग्रस्तांना अडतीस पदं, खेळाडूंना या ठिकाणी ब्याण्णव पदं आहेत, अंशकालीन पदवीधर जे आहेत त्यांना एकशे शहाऐंशी पदं या ठिकाणी आरक्षित आहेत.
अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक ठिकाणी पदं आहेत. अनाथ मुलांसाठी अठरा पदं या ठिकाणी आरक्षित आहेत. त्यामध्ये संस्थात्मक नऊ आणि संस्थाबाह्य नऊ पदं. दिव्यांगांसाठी या ठिकाणी चौऱ्याहत्तर पदं आरक्षित आहेत. आणि त्याच्यामध्ये पुन्हा अ ब क ड ई असे या ठिकाणी भाग पाडलेले आहेत. एक जबरदस्त अशी संधी तुमच्यासाठी आहे. याची सविस्तर जाहिरात मी तुम्हाला abhyas katta या ऍप्लिकेशनवर देणार आहे. ऍपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आता काही जण म्हणतील आम्हाला तयारी करायची, पण करायची कुठून? तर ती करायची abhyas katta ऍप्लिकेशनवरून. abhyas katta ऍप प्ले स्टोअरवर जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. या ठिकाणी ना सरळ सेवा भरतीची बॅच आहे, सुपर बॅच. तुम्हाला मनपा भरतीसाठी ही उपयुक्त आहे. तुमचा सगळा सिलेबस या ठिकाणी आपण जो नॉन टेक्निकल सिलेबस आहे आणि सरळ आहे, लिपिकचं पद आहे, कार्यकारी सहाय्यकचं पद आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के. सुपर बॅच मध्ये सुपर अभ्यास आपण तुमचा करून घेऊ. या ठिकाणी लाईव्ह सेशन सुद्धा होतील. आठवड्यामध्ये एक तुमचे आठ ते बारा लाईव्ह सेशन आपण घेत जाऊ कमीत कमी. त्याच्यानंतर रेकॉर्डेड सेशन तुम्हाला अवेलेबल होतील. नोट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. तुम्ही ऍडमिशन घेतलं की तुम्हाला त्या ठिकाणी ऍपवर नंबर असेल, त्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा ऍडमिशनचा, तुम्हाला नोट्स सुद्धा भेटून जातील. तर abhyas katta ऍप डाउनलोड करा, इतर परीक्षांना सुद्धा फायदा होणार आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.